मित्रांनो, पोलीस भरतीसाठी ऑनलाईन अर्ज आता सुरू झालेले आहेत. ऑनलाईन अर्ज नक्की कसा भरायचा आहे, A to Z process या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तुम्हाला कोणताही व्हिडिओ बघण्याची गरज पडणार नाही. या भरतीसाठी 15,000 पेक्षा जास्त जागा आहेत आणि 12वी पास वरती तुम्ही फॉर्म भरू शकता. सर्व प्रोसेस तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला यायचं आहे policerecruitment2025.mahait.org या वेबसाईटवरती आल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला इंटरफेस दिसेल. लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. इथे आल्यानंतर भरतीचे नियम आहेत. या भरतीचे नियम ऑप्शनमध्ये तुम्ही प्रत्येक जे काही पोस्ट आहे त्यानुसार तुम्ही नियम जे आहेत ते वाचून एकदा घ्यायचे आहेत. त्यानंतर सूचना आहे, सूचनासुद्धा एकदा वाचून घ्यायच्या आहेत. यामध्ये आता मी जास्त टाईम घालवत नाही. मदत हेल्पलाईन आहे, काही प्रश्न विचारायचे असतील किंवा प्रश्नांची उत्तरं तुम्हाला हवी असतील तर नेहमीचे प्रश्न आहेत ते एकदा वाचून घ्या. मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक असणं गरजेचं आहे. आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक नसेल तर महाई सेवा केंद्रामध्ये जाऊन करून घ्या. आता तुम्हाला यायचं इथे खाली. खाली आल्यानंतर भरतीचे नियम, सूचना आणि शासन निर्णय. अर्ज सुरू होण्याची तारीख 29/10 आहे आणि अर्ज बंद होण्याची शेवटची तारीख 30/11/2025 आहे. आता अर्जासाठी सूचना आहे, अधिक माहिती इथे क्लिक केल्यानंतर ही pdf आहे, यामध्ये सगळी माहिती दिलेली आहे. किती फी राहील, किती वय राहील, कोणकोणत्या पोस्टसाठी कशा पद्धतीने सगळी माहिती आहे. तर मी सगळी ही pdf आहे, pdf file तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ही pdf file download करून घ्या. फीज वगैरे किती आहे, थोडा आपला टाईम काढायचा आहे आणि ही सगळी माहिती तुम्हाला वाचून घ्यायची आहे. सगळी माहिती वाचा. या PDFमध्ये सगळी माहिती, कागदपत्रे कोणकोणते लागतील, काय काय पात्रता आहे, 12वी पास लागते आणि फीज 350 रुपये मागास प्रवर्गासाठी, ओपनसाठी म्हणजे खुला प्रवर्ग जो आहे त्यांना 450 रुपये. अशा सगळी माहिती आहे, सगळ्या पोस्टसाठी सगळी माहिती वाचून घ्या. त्यानंतर जाहिराती जर पाहायच्या असतील तर इथे जाहिराती अधिक माहिती वरती क्लिक करा. याची सुद्धा लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन दिलेली आहे. पोलीस कॉन्स्टेबल पद आहे आणि घटक जर पाहिले तर यामध्ये जिल्ह्यावाईज तुम्ही जाहिराती पाहू शकता. जे काही SP office आहे ते सिलेक्ट करून तुम्ही डाउनलोड करू शकता. पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर आहे, इथे घटक तुम्ही निवडू शकता आणि जिल्ह्यानुसार तुम्ही जाहिरात इथे पाहू शकता. तशाच पद्धतीने police constable, SRPF, bandsman, कारागृह सगळ्या जाहिराती तुम्ही यामध्ये चेक करू शकता आणि पाहू शकता, डाउनलोड करू शकता. प्रत्येक जाहिरात, प्रत्येक जिल्ह्याची जाहिरात तुम्हाला इथे पाहायला मिळेल. जिथे जिथे जागा निघालेल्या आहेत ते सगळे पहा. आता आपण मुख्य पृष्ठावरती येऊयात. आता आपल्याला फॉर्म भरायचा आहे. आता फॉर्म भरण्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपल्याला नोंदणी करायची आहे. नवीन नोंदणी करा हा जो बॉक्स आहे, आपले खाते नसल्यास नवीन नोंदणी करा या बॉक्सवरती क्लिक करायचा आहे.
तुम्हाला मी म्हटलं होतं आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे आणि आपला मोबाईल नंबर व्यवस्थित लक्षात ठेवायचा, ईमेल ID व्यवस्थित लक्षात ठेवायचा आहे. आधार नंबर इथे विचारला जाईल, आधार नंबर टाकायचा आहे आणि सेंड OTPवरती क्लिक करायचा आहे. आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक OTP येईल. आधार कार्डला जर मोबाईल नंबर लिंक नसेल तर CSC centre, आपले सरकार सेवा केंद्र, माही सेवा केंद्रामध्ये जाऊन आपला मोबाईल नंबर लिंक करून घ्या, त्यानंतरच तुम्हाला हा फॉर्म भरता येईल. आता आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती OTP येईल, तो OTP इथे टाकायचा आहे तुम्हाला या बॉक्समध्ये आणि व्हेरीफाय OTPवरती क्लिक करायचं आहे. आपण इथे OTP टाकून घेऊयात, व्हेरीफाय करून घेऊयात. व्हेरीफाय झाल्यानंतर आता आपल्याला यायचं आहे खाली, ज्यामध्ये इथे आपल्याला ॲटोमॅटिकली जेव्हा OTP verify successfully होईल, ॲटोमॅटिकली आधारची माहिती येईल. जसं की आधार कार्डप्रमाणे नाव काय आहे, आधार कार्डप्रमाणे जन्मतारीख काय आहे, लिंग मेल फिमेल जे असेल, नंतर महाराष्ट्र राज्य, अशा पद्धतीने सगळी माहिती येईल. सगळी माहिती बरोबर असेल तुमची तर काही अडचण नाही, पुढे तुम्ही जाऊ शकता. थोडं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपल्याला इथे माहिती भरायची आहे, ज्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा युजर नेम म्हणजेच तुमचा email ID, email ID म्हणजेच तुमचा युजर नेम होणार आहे. ईमेल ID एकदम व्यवस्थित टाका, काहीही चुकू नका. पासवर्ड निवडायचा आहे, तुमचं नाव @123 अशा पद्धतीने, पासवर्डची खातरजमा पुन्हा एकदा इथे नाव @123 अशा पद्धतीने टाका. त्यानंतर भ्रमणध्वनी मोबाईल नंबर टाका. त्यानंतर पूर्ण नाव इंग्रजीमध्ये इथे पहा, इथे जे टाकायचं आहे ते इंग्रजीमध्येच पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर इथे देवनागरीमध्ये पूर्ण नाव टाकायचं आहे, जसं तुमच्या आधार कार्ड प्रमाणे नाव असेल तसंच टाकायचं. त्यानंतर लिंग मेल फिमेल ट्रान्सजेंडर जे काही ऑप्शन असेल ते तुम्ही तुमच्या पद्धतीने निवडा. त्यानंतर I have read instruction त्यावरती टिक करायचे आणि खाली कॅप्चा दिला आहे तो बॉक्समध्ये आहे तसा टाकून रजिस्टर बटनावरती क्लिक करायचं. जसं तो रजिस्टर बटनावरती क्लिक करा, व्यवस्थित सगळी माहिती भरूनच रजिस्टर करा. त्यानंतर तुमच्या ईमेल IDवरती एक मेल पाठवला जाईल, तर इथे ओके करायचं आहे. तुमचा ईमेल ID जो आहे तो ओपन करायचा आहे. तर इथं मेल ओपन करतो मी. तर अशा पद्धतीने महाराष्ट्र स्टेट पोलीसचा एक मेल येईल, त्यामध्ये तुम्हाला इथे पहा अशा पद्धतीने असेल व्हेरिफिकेशनसाठी हा जो लिंक आहे, यामध्ये जे लिंक आहे त्यावरती फक्त तुम्हाला क्लिक करायचं आहे. जी लिंक आली असेल त्यावरती तुम्ही फक्त क्लिक केलं की हे व्हेरिफिकेशन तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली होईल. हा मेल कधी कधी उशिरा येतो, तर त्यामुळे हा 3 दिवसासाठी व्हॅलिड आहे. तर 3 दिवसामध्ये तुम्हाला व्हेरिफिकेशन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आता व्हेरिफिकेशन कंप्लीट झाल्यानंतर युजर लॉग इनमध्ये आपल्याला आता आपला जो काही ईमेल ID आहे तो टाकायचा आहे आणि जो पासवर्ड बनवला होता तो टाकायचा आहे आणि त्यानंतर खाली लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन इथे आपलं झालेलं आहे. लॉग इन झाल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला इथे इंटरफेस दिसेल, ज्यामध्ये आधार कार्डवरचा फोटो आणि तुमचं आधार कार्डचं नाव, मोबाईल नंबर ही सगळी माहिती तुमची इथे दिसणार आहे. आता आपल्याला अर्ज करायचा आहे. एका कोणत्या पदासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे त्या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी वरती अर्ज आणि छायाचित्रे स्वाक्षरी ॲप त्यावरती क्लिक करून पहिला ऑप्शन आहे पदासाठी अर्ज करा, या पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पदासाठी अर्ज करावरती क्लिक केल्यानंतर इथे वैयक्तिक तपशील असेल, आरक्षण तपशील असेल, संपर्क तपशील, इतर तपशील, शैक्षणिक तपशील सगळी माहिती भरायची आहे. आपला आधार नंबर इथे ऑटोमॅटिकली येईल, आपलं आधार प्रमाणे नाव, जन्मतारीख ही सगळी माहिती येईल. आपल्याला थोडं आता खाली यायचं आहे.
खाली आल्यानंतर आपल्याला इथे माहिती भरायची आहे. आता स्वतःचे म्हणजेच अर्ज, स्वतःचं नाव आहे, वडिलांचं नाव, आडनाव, हे आईचं नाव मराठीत भरणं अनिवार्य आहे. सगळी माहिती इंग्लिश आणि मराठीमध्ये तुम्हाला भरायची आहे. आता स्वतःचं नाव अगोदर इंग्रजीमध्ये, वडिलांचं नाव इंग्रजीमध्ये, आडनाव इंग्रजीमध्ये व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. अर्ज आईचं नावसुद्धा इंग्रजीमध्ये, हे सगळे 4 बॉक्समध्ये इंग्रजीमध्ये टाकायचे. त्यानंतर आता इथे देवनागरी म्हणजे मराठीमध्ये आपलं स्वतःचं नाव मराठीमध्ये, वडिलांचं नाव मराठीमध्ये आणि आडनाव मराठीमध्ये आणि त्यानंतर आईचं नावसुद्धा मराठीमध्ये, अशा पद्धतीने तुम्हाला इथं माहिती टाकायची आहे. ही इंग्लिश आणि खाली मराठी अशा पद्धतीने हे 4-4 बॉक्स तुम्हाला सगळे भरायचे आहेत. हे सगळी माहिती व्यवस्थित टाकून घ्या, स्पेलिंग व्यवस्थित टाकायचे, लक्षात ठेवा. त्यानंतर आता पोस्ट, पद निवडायचं आहे. तुम्ही कशासाठी पहिला अर्ज तुम्हाला करायचा आहे, कशासाठी अर्ज करायचा आहे, पोलीस कॉन्स्टेबलसाठी अर्ज करायचा तर पोलीस कॉन्स्टेबल निवडा. त्यानंतर कोणते घटक आहेत, कोणत्या SP office आहे, ते डिस्ट्रिक्ट आहे, ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरसाठी करायचं असेल ती पोस्ट तुम्ही सिलेक्ट करा आणि इथे अशा पद्धतीने तुम्ही घटक सिलेक्ट करू शकता. Police constable, SRPF, bandsman constable, तर हे ऑप्शन तुम्ही निवडू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला इथे जे काही घटक आहेत म्हणजे जिथे जागा कशा पद्धतीने आहे ते जाहिरात बघून तुम्ही इथले घटक निवडू शकता. तर हे सगळं निवडायचं आणि पुढील पृष्ठावरती क्लिक करायचं आहे. एकापेक्षा जास्त पोस्टसाठी अप्लाय करायचं असेल ते मी तुम्हाला शेवटी सांगतो कसं करायचं. आता आरक्षण तपशील, आरक्षण तपशीलमध्ये इथे पहा, तुम्ही नक्षलग्रस्त सवलतीस पात्र आहात का नाही हे विचारलं जाईल. आपल्याला इथे फक्त होय नाही होय नाही सगळी माहिती द्यायची. होय असेल तर होय, नाही तर नाही. आपण अंशकालीन आहात का, अंशकालीन एरियामध्ये येत असाल तर होय, नसेल तर नाही. माजी सैनिक आहात का, माजी सैनिक जर असाल तुम्ही तर होय करायचं आहे. शैक्षणिक पात्रता किती तुमची आणि तुमची सेवा 15 वर्ष पूर्ण झालेली आहे का नाही ते द्यायचं आहे. माजी सैनिक नसाल तर नाही करायचं आहे. भूकंपग्रस्त आहात का, भूकंपग्रस्त असाल तर होय, भूकंपग्रस्त नसाल तर नाही करायचं आहे. त्यानंतर होमगार्ड आहात का तुम्ही, होमगार्ड असाल तर होय करायचं आहे आणि होमगार्ड जर असाल तर त्यांना 1015 दिवस पूर्ण सेवा असणे अनिवार्य आहे असं लक्षात ठेवा. होमगार्ड जर तुम्ही नसाल तर नो करायचं आहे, तर इथे आपण नो करूयात, नाही करूयात. त्यानंतर आपण अनाथ आहात का, जे कोणी अनाथ असेल त्यांना होय करायचं आहे. आणि अनाथ प्रमाणपत्राचा प्रकार, ते संस्थात्मक आहे का बाह्यात्मक, त्याचे दिनांक कधी प्रमाणपत्र दिले ते, अनाथ नसाल तर नाही करायचं आहे. आपण माजी सैनिकावर अवलंबून असलेले मुलगा, मुलगी, पत्नी उमेदवार आहात का, जर माजी सैनिकावर अवलंबून असाल तुम्ही तर होय करा, नाही तर नाही करा. त्यानंतर वरती आपण स्पोर्ट्समध्ये म्हणजे खेळाडू आहात का, खेळाडूचं काही प्रमाणपत्र वगैरे असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. प्रकल्पग्रस्त आहात का, होय नाही.
पोलीस पाल्य आरक्षण पात्र आहात का? पोलिसांचे जे काही पाल्य आहेत त्यांच्यासाठी आरक्षण पात्र असेल तर होय, नसेल तर नाही. होय नाही होय नाही हे सगळं वाचून करायचं. त्यानंतर आपला जात प्रवर्ग निवडायचा आहे, ज्यामध्ये सामाजिक आरक्षण. आता तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये येता, SC, ST, VJA, DTA, NTB, NTC, NTD, SBC, OBC, SEBC सुद्धा आहे, EWS open, सगळे कॅटेगरीचे ऑप्शन तुम्हाला इथे दिलेले आहेत. तर इथे सगळे तुमच्याकडे जे काही कास्ट सर्टिफिकेट असेल त्यानुसार तुम्ही तुमच्या कॅटेगरी निवडायची आहे. समजा इथे मी निवडली SEBC. आता जे मराठ्यांना 10% आरक्षण आहे तर SEBCचं काढू शकता. आता समजा मी SEBC निवडली तर तुम्ही कास्ट निवडली तर तुम्हाला जात प्रमाणपत्राची माहिती द्यावी लागेल, ही गोष्ट लक्षात ठेवा. इथे तुम्ही NTC निवडली असेल, OBC निवडली किंवा काय, तर इथे जात प्रमाणपत्राची माहिती देणं अनिवार्य आहे. जर तुम्ही ओपन निवडलं, EWSमध्ये सुद्धा तुम्हाला EWS प्रमाणपत्राची माहिती द्यायची. ओपन निवडलं तर तुम्हाला जात प्रमाणपत्राचा इथं ऑप्शन निघून जाणार आहे, लक्षात ठेवा. आता मी निवडतो SEBC category निवडली. आता जात प्रमाणपत्राची माहिती द्यायची, कॅटेगरीवाल्यांना इथे जात प्रमाणपत्राची माहिती, जात क्रमांक, जावक क्रमांक विचारला. आता जावक क्रमांक तुम्हाला कोणता टाकायचा, तर हा तुमचं जे काही प्रमाणपत्र आहे, कास्ट सर्टिफिकेट आहे ते ओपन करायचं. त्यामध्ये आउटवर्ड नंबर असतो, हा आउटवर्ड नंबर जो आहे तो तुम्हाला तिथे टाकायचा आहे. आता आउटवर्ड नंबर ज्यांच्या कास्ट सर्टिफिकेटवरती नसेल ते बारकोड नंबर सुद्धा टाकू शकतात. वरती आहे बारकोड नंबर, त्याच्या खालचा बारकोडचा नंबर जो आहे तो सुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. ज्यांच्याकडे आउटवर्ड नंबर नसेल त्यांनी बारकोड नंबर टाका, दोन्ही नसेल तर एक सिरियल नंबर असतो तो टाका. तिन्हीपैकी कोणताही एक नंबर तुम्ही या जावक क्रमांकामध्ये टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर दिनांक, ते प्रमाणपत्र तुम्हाला कधी मिळालेलं आहे त्याचा दिनांक तुम्हाला इथेच त्या प्रमाणपत्रावरती कुठे ना कुठे भेटून जाईल, तर ते चेक करून टाका. त्यानंतर शिक्षण तुमचं किती झालंय, 12th झालंय किंवा इक्विव्हॅलंट झालंय, 12वी पास का इक्विव्हॅलंट, ते इथे सिलेक्ट करायचं. त्यानंतर उत्तीर्ण प्रमाणपत्राचा क्रमांक, आता उत्तीर्ण 12वी पास झाले तर प्रमाणपत्र जे आहे लक्षात ठेवा, मार्कशीट नाही म्हणत मी, प्रमाणपत्र आपलं जे काही बोर्डचं सर्टिफिकेट आहे त्याच्यावरती पहा, असं हे प्रमाणपत्र आहे, वरती लिहिलेलं असतं प्रमाणपत्र, आणि हा प्रमाणपत्राचा अनुक्रमांक हाच आपल्याला टाकायचा आहे, SR number certificate. तर हाच आपल्याला प्रमाणपत्राचा अनुक्रमांक हा आपल्याला कुठे टाकायचा, इथे उत्तीर्ण प्रमाणपत्र क्रमांकाच्या बॉक्समध्ये. हे समजलं. आता जन्मदिनांक, तुमची जी काही जन्मतारीख आहे तुमच्या कागदपत्रावरती ती जन्मतारीख इथे सिलेक्ट करायची आहे. वय ॲटोमॅटिकली येईल. सगळी माहिती भरून पुढील पृष्ठावरती क्लिक करायचं. तर इथे मी सगळी माहिती भरून पुढील पृष्ठावर आलो. आता आपल्याला संपर्क तपशील आहे. संपर्क तपशील म्हणजे काय, तर आपल्याला ॲड्रेस टाकायचा. आता पत्ता, तुम्ही घर क्रमांक किंवा इमारती वगैरे कुठलं काय असेल ते तुमचा पत्ता ह्या बॉक्समध्ये सगळा भरायचा आहे.
पत्ता, परिसर, महाराष्ट्र राज्य इथे आपलं सिलेक्ट करायचं आहे. जिल्हा तुमचा कोणता आहे, त्यानंतर तुमचा तालुका कोणता आहे, अशा पद्धतीने जिथे तुम्ही आत्ता राहताय, जिथे आत्ता तुम्ही राहताय तो ॲड्रेस तुम्हाला इथे सगळा फिल करायचा आहे. तालुका असेल तालुका, तुमचं गाव असेल गाव तिथे टाईप करा, मुक्काम पोस्ट तुमचं काय असेल, पिनकोड असेल, ही सगळी माहिती तुम्हाला या बॉक्समध्ये सगळी भरायची आहे. सगळी माहिती भरवली तर हा स्थायी पत्ता झाला. आता स्थायी पत्ता आणि परमनंट जो काही खालीचा पत्ता आहे तो एकच आहे. सगळं तुमचा कायमस्वरूपी पत्ता एकच असेल तर इथे टिक करा, म्हणजे हा पत्ता इथे जाईल. जर कायमस्वरूपीचा पत्ता वेगळा असेल तर तुम्ही या बॉक्समध्ये सगळा भरू शकता. तर इथे माझा एकच आहे, त्यामुळे मी क्लिक करून पुढे जावरती क्लिक करतो. पुढे आल्यानंतर इतर तपशील येणार आहे. इतर तपशीलमध्ये तर आपला धर्म विचारला जाईल, Hindu, Buddhist, Christian, Jain, Sikh, Muslim, Parsi, other, जे काही आपला धर्म आहे तो इथे निवडायचा. आपला हिंदू आहे तर हिंदू. त्यानंतर जात, तुमची जात कुठली आहे तुमच्या कास्ट सर्टिफिकेटनुसार व्यवस्थित इथे टाका. कास्ट टाकल्यानंतर, जात टाकल्यानंतर पोटजात, पोटजात माहीत नसेल तर सोडून द्या, इथे मॅन्डेटरी नाही आहे, पण फक्त आपलं धर्म जात टाकून घ्या. त्यानंतर शासकीय निमशासकीय सैन्य दलात सध्या सेवेमध्ये आहात का, जे काही शासकीय असेल निमशासकीय जर तुम्ही सेवेमध्ये कुठे असाल तर तुम्ही होय करून त्या कार्यालयाचं नाव असेल, कंपनीचं नाव असेल ते तुम्ही इथे टाकू शकता आणि जिल्हा आपला टाकायचा आहे. नसेल तर नाही करायचं आहे. आता महाराष्ट्राचे आदिवासी डोमासाईल महाराष्ट्र आहात का, तर आपल्याला इथे होय करायचं आहे. महाराष्ट्राचे आदिवासी डोमासाईल सर्टिफिकेट आपण आहे, महाराष्ट्रात राहतो, तर आपण आता इथे जावक क्रमांक विचारला जाईल. सेम जसं आपण कास्ट सर्टिफिकेटला जसं पाहिलं तसंच आपलं डोमासाईल इथे पहा, सर्टिफिकेट एज नॅशनॅलिटी डोमासाईल हे आपल्याला ओपन करायचं आहे. यामध्ये हा एक सिरियल नंबर असतो, हा जो सिरियल नंबर आहे तो आपल्याला टाकायचा आहे. डोमासाईलवरती सिरियल नंबर जर तुमच्या नसेल तर हा बारकोडच्या खालचा नंबरसुद्धा तुम्ही टाकू शकता. तर आपल्याला सिरियल नंबर हा आहे तो सिरियल नंबर डोमासाईलवरचा इथे आपल्याला जावक क्रमांकामध्ये टाकायचा आहे. आता दिनांक काय टाकणार, जेव्हा तुमचं डोमासाईल आहे त्या डोमासाईलच्या सर्वात खाली दिनांक असते, ती दिनांक इथे टाकायची, कधी काढलेला आहे डोमासाईल त्याची दिनांक. त्यानंतर कर्नाटकचा आहे, जे कर्नाटकचे आदिवासी आहेत ज्यांच्याकडे कर्नाटकचं डोमासाईल आहे त्यांच्यासाठी इथे होय करून त्यांना सुद्धा सेम डोमासाईलचा सर्टिफिकेट नंबर म्हणजेच सिरियल नंबर आणि दिनांक कधी काढले ते टाकायचं आहे. डोमासाईलचं जर आपण नाही आहे, कर्नाटकचे नाही आहे तर आपण इथे नाही करणार आहे. त्यानंतर जे आरक्षणचा लाभ घेऊ इच्छितात, जे 30% महिला आरक्षणाचा लाभ घेतील, ज्यांच्याकडे 30% महिला आरक्षणाचं सर्टिफिकेट आहे किंवा जे खेळाडू आहेत, जे माजी सैनिक आहेत, पोलिसांचे पाल्य आहेत, अनाथ आहेत, माजी सैनिक, त्यांच्यासाठी हा ऑप्शन येणार आहे. तर त्यांनी इथे आपला तिथे ते ऑप्शन निवडू शकता आणि ती माहिती देऊ शकता. आता हा आपल्याला ऑप्शन आलेला नाही, पण तुम्ही तो ऑप्शन जर या मधले तुम्ही येत असाल, खेळाडू, गृहरक्षक, प्रकल्पग्रस्त, पदवी, अंशकालीन पदवीधर, माजी सैनिक, पोलीस पाल्य, अनाथ, माजी सैनिक, मुलगा किंवा मुलगा मुलगी असलेले, पती, त्यानंतर 30% महिला आरक्षण, तर त्यांच्यासाठी हा ऑप्शन आहे. त्यांच्यासाठी हे ते तुम्ही येस करून तिथली माहिती भरायची. ते मला आला नाही त्यामुळे सोडलाय तो. त्यानंतर उमेदवार नॉन क्रिमिनलमध्ये येतोय का, मोडतोय का? तर उमेदवार इमा व जे काही कॅटेगरी असेल, तुम्हाला नॉन क्रिमिनल लागत असेल तुमच्या कॅटेगरीला तर तुम्हाला इथे होय करायचं आहे. आणि नॉन क्रिमिनल गटामध्ये मोडत असल्याबाबतचं जे काही विहित नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र प्राप्त केलेलं आहे का, तर नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र काढलं असेल तर होय करून तुम्ही ते माहिती देऊ शकता. समजा नॉन क्रिमिनल गटामध्ये मोडताय तर होय करून ते काही प्रमाणपत्र आहे नॉन क्रिमिनलचं, ते इथे प्रमाणपत्राचा क्रमांक मी तुम्हाला सांगितलं, जावक क्रमांक म्हणजे सिरियल नंबर टाकायचा आणि कधी काढलं ते दिनांक टाकायचे, आउटवर्ड नंबर वगैरे टाकून. जर तुम्ही या गटामध्ये नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही सुद्धा करू शकता. त्यानंतर खाली पोलीस शिपाई पदाच्या भरतीसाठी विहित केलेली शारीरिक अर्हता पूर्ण करते तर होय करायचं आहे आपल्याला. उमेदवार पोलीस शिपाई पदाच्या भरतीमध्ये सहभागी होण्यासाठी वैद्यकीयदृष्ट्या व शारीरिकदृष्ट्या सक्षम आहात का, तर होय करायचं. हे दोन्ही ऑप्शन आपल्याला होय करायचे. त्यानंतर आपल्याकडे सी या प्रकारातील NCC प्रमाणपत्र, NCCचं जे काही सी आहे, सी प्रमाणपत्र जर तुमच्याकडे NCCचं असेल तर तुम्ही NCC प्रमाणपत्राचा क्रमांक आणि कधीही तुम्हाला भेटले ते दिनांक टाकू शकता. जर नसेल तर नाही करायचं आहे. नंतर आपल्याकडे वाहन चालक म्हणजे LMV, LMV म्हणजेच फोर व्हीलरचं लायसन, फोर व्हीलरचं ड्रायव्हिंग लायसन आहे का, जर असेल तर होय करायचं आहे, नसेल तर त्यांनी काय इथं आलेलं आहे पहा, आपल्याकडे वाहन चालवण्याचं म्हणजेच LMV परवाना नसल्यास तो तुम्हाला 2 वर्षाच्या आतमध्ये सादर करावे लागणार आहे. तर त्यांनी हा जर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन नसेल तर तुम्ही वाहन चालवायचं प्रमाणपत्र 2 वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला ते सादर करावं लागणार आहे. त्यानंतर आपल्याकडे संगणक हाताळणी म्हणजेच जर MSCIT वगैरे तुमचं झालेलं असेल तर होय करा, जर नसेल झालं तर नाही करा. परंतु जर तुम्ही नाही केलं तर तुम्हाला जे काही नियुक्ती आहे तुमची निवड झाली तर निवड व्हायच्या अगोदर तुम्हाला MSCITचं प्रमाणपत्र द्यावं लागेल. तर अशा पद्धतीने लवकरात लवकर जर MSCIT केले नसेल तर आत्ताच लवकरात करून घ्या. तर असेल MSCITचं प्रमाणपत्र तर होय करा. त्यानंतर आपण आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे आई किंवा वडील पाल्य आहात का, आपण आत्महत्या शेतकऱ्याचं आई किंवा वडील यांचे पाल्य तुम्ही असताल तर तुम्ही इथे होय करून जिल्हाधिकारी निर्गमित केलेल्या प्रमाणपत्राचा जावक क्रमांक टाकायचा आहे, जावक दिनांक कधी भेटलं ते टाकायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. आणि त्यानंतर पुढील पृष्ठावरती जायचं आहे. पुढील पृष्ठावरती आल्यानंतर इथे पाहू शकता शैक्षणिक तपशील आपल्याला भरायचा आहे, ज्यामध्ये आपली शिक्षणाची माहिती, इथे अर्हता निवडायची, 12वी इक्विव्हॅलंट जे असेल ते, तर इथे आपण 12वी निवडूयात. मंडळ किंवा विद्यापीठाचं नाव, जे काही विद्यापीठ आहे, युनिव्हर्सिटी आहे किंवा बोर्ड आहे त्याचं नाव, आता आपण असं टाकू शकता महाराष्ट्र स्टेट बोर्ड आणि तुमच्या जिल्ह्याचं नाव. आता माझं आहे महाराष्ट्र स्टेट बोर्ड पुणे, तर मी अशा पद्धतीने टाकलं. तुमच्या पद्धतीने तुमचं सुद्धा महाराष्ट्र स्टेट बोर्ड असेल तर महाराष्ट्र स्टेट बोर्ड आणि तुमच्या जिल्ह्याचं नाव इथे टाकून द्या. त्यानंतर उत्तीर्ण आहात का, तर इथे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे पास.
आणि त्यानंतर निकालाचे वर्ष, तुमचं जे काही मार्कशीट आहे, तुमचं 12वीचं प्रमाणपत्र आहे, त्या 12वीच्या प्रमाणपत्रावर सगळी माहिती दिलेली असते. निकालाचं वर्ष वगैरे ते चेक करा आणि कधीही तुम्ही 12वी पास झाला ते वर्ष सिलेक्ट करा. त्यानंतर प्राप्त गुण टाकायचे आहेत आणि एकूण गुण, कितीपैकी किती गुण पडले ते तुम्हाला सर्टिफिकेटवरती मार्कशीटवरती आहे ते टाकायचं. त्यानंतर आपण पदवीधर ग्रॅज्युएट आहात का, ग्रॅज्युएट असेल तर होय करायचं आहे, ग्रॅज्युएट नसेल तर नाही करायचं आहे. जर तुम्ही ग्रॅज्युएट असेल तर होय करून तुम्ही कोणत्या शाखेमध्ये पदवीधर ग्रॅज्युएट आहात, कोणत्या शाखेचे तुम्ही ग्रॅज्युएट आहे, BSc, BSc, BBA, BCA, सगळे बॅचलर ऑफ सगळे ऑप्शन तुम्हाला देण्यात आले आहेत. यातले तुम्ही सिलेक्ट करू शकता, BSc, BCM, BBA सगळे ऑप्शन आहेत. किंवा मग यामध्ये नसेल तर ऑदरसुद्धा सिलेक्ट करू शकता आणि ते टाकू शकता जर इथे असाल तर, नाहीतर तुम्ही नाहीच करू शकता. त्यानंतर आपण पदव्युत्तर पोस्ट ग्रॅज्युएट तुमचं झालंय का, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर होय करा आणि कशामध्ये झालेले पोस्ट ग्रॅज्युएशन ते तुम्ही इथे सिलेक्ट करा, यामध्ये नसेल तर अदर सिलेक्ट करू शकता. तर हे एक सिलेक्ट करा आणि नसेल झालं तर तुम्ही डायरेक्टली नाही बटनावरती ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर खाली यायचं, खाली तुम्हाला पोलीस शिपाई पदासाठी पात्र आहात परंतु अंतिम निवड यादीत निवड झाली नाही तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ यांच्या आस्थापना मुलाखत घेऊन करार जो आहे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती तुम्ही काम करू इच्छित आहात का, जे काही होमगार्डचं आहे त्याच्यामध्ये होमगार्डला तुम्ही जर तुमची निवड नाही झाली पोलीस भरतीमध्ये तर तुम्ही होमगार्डसाठी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती काम करायचं आहे का तुम्हाला, तर करायचं असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. प्रतिज्ञापत्र हे ॲक्सेप्ट करा आणि अर्जाचे पूर्वदर्श इथे दृश्य पहा, म्हणजे आपला जो अर्ज भरलेला आहे त्यावरती क्लिक करा आणि सगळी माहिती अगोदर पाहून घ्या, तुम्ही काय काय माहिती भरली आहे सगळी A to Z माहिती सगळी चेक करून घ्या, स्पेलिंग चेक करून घ्या, कुठे होय केलंय कुठे नाही केलंय ते सगळं पहा. त्यानंतर इथे बंद करा, सगळा अर्ज पाहून घ्या, त्यानंतरच सगळी माहिती जतन करा, नाहीतर मागे जाऊन सगळा फॉर्म एडिट सुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर आता जतन करा. आता कृपया माहिती पुन्हा तपासून घ्यायची, एकदा जतन केलेली माहिती तुम्हाला संपादित करू शकत नाही, पुन्हा एडिट करता येणार नाही असं सांगितलंय. तर सगळी बरोबर असेल तर ओय करा, नाहीतर कॅन्सल करून पुन्हा एडिट करू शकता. तर आता आपण ओके करूयात, सगळी माहिती बरोबर आहे, ओके. तर आपला टोकन क्रमांक इथे जनरेट झालेला आहे, टोकन क्रमांक आता जनरेट झाला आहे. तर आता ओके आपल्याला करायचं आहे. ओके करून आपल्याला आता पुढची प्रोसेस करायची आहे. तर पुढची प्रोसेस काय असेल ते तुम्हाला दाखवतो आता. ओके करून आपण इथे येणार आहात. इथे आल्यानंतर आता पहा, इथे आपला अप्लाय पोस्ट, कोणत्या पोस्टसाठी आपण अप्लाय केलं आहे, कोणत्या युनिटला आपण अप्लाय केलं आहे, टोकन नंबर, ॲप्लिकेशन नंबर इथे पडलेला दिसेल. पण इथे जे फोटोचं स्टेटस आहे, फोटो स्टेटस not uploaded आहे. तर आपल्याला एक काम करायचं आहे, अगोदर आपला फोटो आणि साईन अपलोड करायचे. इथे फीज पण दाखवली जाईल, किती फीज आहे तुमच्या कॅटेगरीनुसार आणि पेमेंट करण्याचा ऑप्शन येईल. पण त्या अगोदर आपल्याला फोटोचं स्टेटस आहे ते चेंज करायचं आहे, म्हणजे not uploaded ते वरती जायचं आहे, अर्ज छायाचित्र स्वाक्षरी अपलोड करामध्ये 2 नंबरचं ऑप्शन आहे, छायाचित्र आणि स्वाक्षरी अपलोड करावरती क्लिक करायचं.
यावरती इथं आल्यानंतर इथे येणार आहात. आपल्याला आता छायाचित्र अपलोड करा, फोटो अपलोड करायचा आहे, पासपोर्ट साईज फोटो आपला आणि सिग्नेचर सही अपलोड करायचे. हे दोन्ही कसं अपलोड करायचं व्यवस्थित सांगतो. छायाचित्र अपलोड करावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे येणार आहात. इथे आपल्याला 5 KB ते 20 KB इतकं साईज पाहिजे आणि 160 बाय 200चा बनवायचा. आता हा कसा बनवायचा तर याची जी लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ही वेबसाईट आहे. इथं आलो सिलेक्ट इमेजवरती क्लिक करायचं, आपला जो काही पासपोर्ट साईज फोटो आहे तो इथे अपलोड करायचा. अपलोड केल्यानंतर याची विड्थ सांगितली किती, हाईट किती सांगितली ते पाहायचं. तर इथं हाईट विड्थ जी सांगितली ती तुम्हाला टाकायची. तर विड्थ सांगितली आपल्याला 160 आणि हाईट सांगितली 200, तर हे ते टाकायचे 160 बाय 200. हे झालं पिक्सलमध्ये. कंप्रेस इमेज टू स्पेसिफिक साईजवरती टिक करायची आणि इथे 18 KB टाकायचं आणि रिसाईज इमेजवरती क्लिक करायचं. तुमचं काम इथे झालेलं आहे. फोटो आपला 2 सेकंदामध्ये तयार झालेला आहे. तर हा फोटो आपल्याला आता डाउनलोड करायचा आहे आणि हा फोटो आपल्याला अपलोड करायचा. तशाच पद्धतीने आपल्याला साईनसुद्धा अपलोड करायची. आता मी हा फोटो तुम्हाला अपलोड करून दाखवतो. तर आता हा फोटो घेतला, अपलोडवरती क्लिक केलं, चूज फाईलवरती क्लिक करून फोटो अपलोड झाला. इथे पहा आपला फोटो अपलोड झाला. आता काहीच प्रॉब्लेम आला नाही. व्यवस्थित मी सांगतोय तसं केलं तर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. हा फोटो अपलोड झाला. आता त्यानंतर खाली सेव्ह फोटोवरती क्लिक करायचं. तुमचा जो फोटो आहे तो इथे अपलोड झालेला आहे. अशा पद्धतीने फोटो झाला आणि तशा पद्धतीने आता सहीसुद्धा करायची. जसं मी फोटो सांगितलं, फोटोची साईज कशी करायची तसंच तुम्ही हे सुद्धा करू शकता. तशाच पद्धतीने 5 KB ते 20 KB पर्यंत करायचे. 20 KB पर्यंत 256 बाय 64, 256 टाकायचं, 64 टाकायचं, सेम आत्ता जसं सांगितलं तशाच पद्धतीने करायचं. मी इथे वेळ वाया घालवत नाही. इथे फोटो सिग्नेचर अपलोड करा, विड्थ हाईट टाका, कंप्रेस करा, 18 KB टाका आणि रिसाईज इमेज करा. तुमचं काम झालं. सिग्नेचरसुद्धा तयार झाली आणि ती सिग्नेचर तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. तर इथे चूज फाईलवरती क्लिक करा आणि सिग्नेचर अपलोड करा. तर अशा पद्धतीने आपलं दोन्ही काम झालेलं आहे. आता आपल्याला पाठीमागं यायचं, खाली बॅकवरती क्लिक करा. फोटो सिग्नेचर अपलोड झाले, पाठीमागे या. पाठीमागे आल्यानंतर आता पहा फोटो स्टेटस आहे ते अपलोड झालेलं तुम्हाला दिसेल, ते सगळी माहिती दिसेल. आणि खाली पहा आता फोटो स्टेटस अपलोडेड दाखवते, म्हणजे आपलं काम झालं. आता आपल्याला पेमेंट करायचं आहे. पेमेंट इथे दिसेल, पे नाव बटनावरती क्लिक करायचं. आता पेमेंट स्टेटस पाहा, इथे काही दाखवत नाही, तर पे नाव इथे जे लाल रंगाचा ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं. टोकन नंबर येईल इथे, आपल्याला पुढे जा बटनावरती क्लिक करायचं. पुढे जा बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे पेमेंट करायचं आहे. तिथे सगळी माहिती आपली दाखवली जाईल. ऑनलाईन भरणावरती क्लिक करा. जो कॅप्चा असेल तो कॅप्चा आपल्याला विचारला जाईल, आहे तसं कॅप्चा इथे तुम्हाला टाकायचा आणि पेमेंट सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. ते इथे टाकून घेतो आणि सबमिट करतो. सबमिट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की आपल्याला आता एक ऑप्शन निवडायचं आहे. मी सांगतो तसं करा. क्रेडिट डेबिट कार्ड हा ऑप्शन 3 नंबरचा सिलेक्ट करा. त्यानंतर पे GOV हा जो राईट साईडचा आहे त्यावरती क्लिक करा. तुम्हाला बरोबर इथे पेमेंटचं ऑप्शन व्यवस्थित येईल. तर आता प्रोसीड फॉर पेमेंटवरती क्लिक करा. इथे काळ्या रंगाच्या ऑप्शनवरती इथे आल्यानंतर इथे आपल्याला पेमेंट करायचं. तुम्ही credit card, debit card, net banking, UPI, PhonePe, Google Pay, wallet सगळ्यांनी पेमेंट करू शकता. सोपं ऑप्शन UPIचा आहे, UPI QRचा आहे. UPI QRवरती क्लिक केले इथं QR येईल. हा QR code तुमच्या गुगल पे, फोनपे, पेटीएम जे काय असेल तुमचं अमेझॉन UPI सगळ्यांनी इथून तुम्ही स्कॅन करा आणि इथे पेमेंट करून टाका. इथे पेमेंट केलेलं आहे, मी आता हे पेमेंट करतो. पेमेंट झालं. पेमेंट झाल्यानंतर अशा पद्धतीने रिक्वेस्ट येईल.
एकदा पेमेंट केल्यानंतर पुन्हा पेमेंट करायचं नाही. कधी कधी सर्व्हरचा लोड असतो. एकदा पेमेंट केलं की थोडं थांबायचं, 24 तासांनी चेक करायचं लॉग इन करून. अशा पद्धतीने तर पहा की ॲप्लिकेशनचं ऑप्शन तुम्हाला येईल, प्रिंट ॲप्लिकेशन, प्रिंट रिसिप्ट. तर इथं प्रिंट वरती क्लिक करा, प्रिंट ॲप्लिकेशनवरती पुढे जावरती क्लिक करा. हे ॲप्लिकेशन याची प्रिंट काढून ठेवा, याची सेव्ह करून ठेवा, हे नंतर तुम्हाला लागणार आहे, महत्त्वपूर्ण आहे. आता तशाच पद्धतीने पाठीमागे या, बॅकला पुन्हा इथं या आणि प्रिंट रिसिप्ट जे काही पेमेंट केलं आहे त्याची रिसिप्टसुद्धा तुम्ही काढू शकता. प्रिंट ॲप्लिकेशन झालं, प्रिंट रिसिप्ट, प्रिंट रिसिप्टवरती क्लिक करा, टोकन नंबर पुढे जावरती क्लिक करा, तुमचं काम इथे झालेलं आहे. पेमेंटची स्लिपसुद्धा इथे जनरेट झालेली आहे. तर अशा पद्धतीने ही प्रिंटसुद्धा सेव्ह करून ठेवा. तर अशा पद्धतीने हा फॉर्म भरायचा. आता हा झाला एक पोस्टसाठी. तर अशा पद्धतीने आपला फॉर्म कंप्लीट झालेला आहे, पोलीस कॉन्स्टेबलसाठी आपण भरलेला आहे. आता जर तुम्हाला दुसऱ्या पोस्टसाठी फॉर्म भरायचा असेल तर नवीन अकाउंट उघडायची गरज नाही. वरती तुम्हाला अर्ज आणि छायाचित्र त्यामध्ये जाऊन पदासाठी अर्ज करा, इथे क्लिक करून तुम्ही इथे ॲटोमॅटिकली माहिती येईल आणि तुम्हाला पोस्ट वगैरे तुम्ही इथे निवडून पदासाठी दुसऱ्या जर पोस्टसाठी अर्ज करायचा असेल तुम्ही निवडू शकता. आता पहा, पद मी निवडलं पोलीस कॉन्स्टेबल, तर काय म्हणतंय की तुम्ही पोलीस कॉन्स्टेबलसाठी अगोदर अर्ज भरलेला आहे. एका जिल्ह्यामध्ये एकदाच आपण अर्ज करू शकतो पोलीस कॉन्स्टेबल. आता पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा, तिथे आपले पोस्ट निवडायची, घटक वगैरे निवडायचं आणि त्यानुसार तुम्ही पुढे मगाशी आपण जशी माहिती भरली तशाच पद्धतीने माहिती SRPFसाठी करायचं असेल, बँड्समनसाठी करायचं असेल किंवा काय असेल तर त्यानुसार घटक वगैरे निवडून पुढे जाऊन सगळी माहिती आपण मगाशी जशी भरली तशी भरायची आणि पुन्हा पेमेंट वगैरे करून तुम्ही तशा पद्धतीने अर्ज करू शकता. खाली इथे पोलीस कॉन्स्टेबल आले तसंच खाली अजून एक अर्ज तुम्हाला येईल आणि त्याची सुद्धा प्रिंट तुम्हाला इथेच काढता येईल. तर अशा पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. एकापेक्षा जास्त अर्ज करायचा असेल ते सुद्धा करू शकता. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. सर्व आपल्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.